महसूल विभाग हा जनतेच्या दैनंदिन समस्या आणि जिव्हाळ्याच्या विषयांशी निगडीत असल्याने सामान्य जनतेचे जीवनमान उंचवण्यासाठी महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान व पारदर्शक असण्याला प्राधान्य देत आहे. याचाच एक भाग म्हणून पंतप्रधान narendra modi यांच्या 17 सप्टेंबर या जन्मदिनापासून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 2 ऑक्टोबर या जयंतीपर्यंत मोहीम स्वरूपात सेवा पंधरवडा राबवण्यात येत आहे. महसुली क्षेत्रीय कार्यालयाकडून जनतेस सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 2025-26 या वर्षात मंडळ स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता पंतप्रधान narendra modi यांचा जन्मदिवस दिनांक 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. 3 टप्प्यामध्ये राबवण्यात येणाऱ्या या अभियानामध्ये 17 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर या कालावधीतील पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्तेविषयक मोहीम राबवण्यात येईल. दिनांक 23 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घरे या उपक्रमासाठी पूरक उपक्रम राबवले जातील. तर 28 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या अंतिम टप्प्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांमार्फत स्थानिक परिस्थितीचा विचार करून नाविन्यपूर्वक उपक्रम राबवले जातील, असे जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी सांगितले आहे.
माननीय मुख्यमंत्री आदरणीय devendra fadanavis सर, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या मार्गदर्शनानुसार राज्यामध्ये दिनांक 17 सप्टेंबर 2025 जो माननीय पंतप्रधान यांचा जन्मदिवस आहे ते 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये सेवा पंधरवड्याचं आयोजन महसूल विभागाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. या सेवा पंधरवड्यामध्ये प्रामुख्यानं 3 गोष्टीवर भर देण्यात आलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक गावामध्ये जे रस्तेविषयक प्रश्न आहेत ते सर्व गावकऱ्यांना सोबत घेऊन शिवार फेरीच्या माध्यमातून आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे रस्ते अडवलेले आहेत ते खुले करणे, अस्तित्वातील त्याचबरोबर नकाशावरील रस्त्यांचं मार्किंग करणे आणि गाव नकाशा अद्ययावत करणे, प्रामुख्याने ही कामं त्याच्यामध्ये केली जातील. दुसरी बाब म्हणजे सर्वांसाठी घरे हे जे माननीय पंतप्रधानांचं स्वप्न आहे, जी मोहीम आहे, त्याच्यामध्ये एक सहभाग म्हणून ज्या लाभार्थ्यांना स्वतःची जागा नाही आहे त्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय अर्थसहाय्य योजनेच्या माध्यमातून खाजगी जागा खरेदी करण्यासाठी मदत करणे, त्यासाठी जागेची निवड करणे, त्याला आवश्यक असलेल्या परवानग्या देणे, त्याचबरोबर शासकीय जागा लीज स्वरूपामध्ये यासाठी देणे, काही पूर्वीची अतिक्रमणं असतील शासकीय जमिनीवरची ती नियमानुकूल करणे, याविषयीच्या शासन निर्णयांची अंमलबजावणी करणे, हे घरकुलांच्या दृष्टीने आपण काम करणार आहोत. तिसरी बाब जी आहे ती प्रत्येक जिल्हा स्तरावर स्वतःची वैशिष्ट्ये आहेत, काही गरज आहे, मागणी आहे, यानुसार आपण आखणी केलेली आहे. यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं अभयारण्य क्षेत्रातली जी 3 गावं आहेत या 3 गावांसाठी नवीन गावठाण निश्चित करणे, त्याची आखणी करणे, त्याचे प्लॉट वाटप करणे, शेतजमीन वाटप करणे हे उद्दिष्ट आपण या 15 दिवसासाठी निश्चित केलं आहे. त्याचबरोबर शासकीय कामकाज ज्या माध्यमातून आपण करतो, उदाहरणार्थ वेगवेगळे दाखले देण्यासाठी आपण आपले सरकार केंद्र किंवा सेतू केंद्र केलेले आहेत. या केंद्रांच्या कामकाजामध्ये पारदर्शकता यावी, गतिमानता यावी आणि कोणत्याही नागरिकाला त्याला मिळणाऱ्या सेवामध्ये पिळवणूक होऊ नये, आर्थिक अडवणूक होऊ नये, यासाठी प्रत्येक नागरिकाला त्या सेवाविषयी अभिप्राय नोंदवण्यासाठी QR code प्रणाली आपण विकसित केलेली आहे. त्याचप्रमाणे QR code प्रणाली आपण स्वस्त धान्य दुकान किंवा ज्याला रास्तभाव धान्य दुकान म्हणतो त्याच्यामध्येही आपण अंमलबजावणी करतो आहोत. या दोन्ही QR code प्रणालीमुळे या सेवांचा दर्जा उंचावण्यासाठी सातारा जिल्ह्यामध्ये निश्चितपणे मदत होणार आहे. या व्यतिरिक्त आपण लागवडीखाली ज्या पोटखराब जमिनी आलेल्या आहेत त्यांचं रूपांतरण प्रत्यक्ष लागवडीखाली जमिनीमध्ये करून क्षेत्रफळ दुरुस्तीची कामं आपण करणार आहोत की ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या प्रत्यक्ष लागवडीखालील जमिनीचं क्षेत्रफळ अचूकपणे सातबारावर नोंदवता येईल. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या मोहिमेचा लाभ होणार आहे. त्याचबरोबर विमुक्त जाती आणि भटक्या जमातीतील सर्व नागरिकांसाठी त्यांच्या भावी पिढीला वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी 14 प्रकारची ओळखपत्र आणि प्रमाणपत्र देण्याचा प्रयत्न किंवा मोहीम या 15 दिवसामध्ये आपण राबवतोय. हे 5 प्रकारचे उपक्रम आपण सातारा जिल्ह्याकरता निवडलेले आहेत. माझे सर्व सहकारी अधिकारी, जिल्हास्तरावरचे उपजिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार, ग्राम महसूल अधिकारी, त्याचबरोबर माननीय पालकमंत्री, सातारा जिल्ह्यातील सर्व मंत्री महोदय, सर्व खासदार महोदय, आमदार महोदय, सर्व सरपंच या सर्वांना आपण विनंती करतोय, सर्व नागरिकांना विनंती करतोय की या सेवा पंधरवड्यामध्ये आपण सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी महसूल विभागाला आपण मदत करावी. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.